राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं ॐकार समृद्धी मराठी ब्लॉगमध्ये. तर आज मी शेताकडे गेलो आहे मित्रांनो. आणि शेताकडे कशासाठी गेलो आहे? आम्हाला मिरच्या लावायच्यात, त्याच्यासाठी नवीन पद्धतीने लावायच्यात. म्हणजे पाणी कमी असल्यामुळं पाण्याची बचत करून मिरच्याचं पीक घ्यायचे. त्याच्यामुळं हे सोलरवरती आपली मोटर आहे. मागे व्हिडिओ दाखवला होता सोलर बसवली त्या टायमाला. आणि हे पहा, इथं आपली सोलरच्या प्लेटा बसवलेल्या आहेत. इथं आपल्या ह्या प्लेट आहेत आणि इथं खाली विहीर आहे. विहीर इकडं नाही, मी आता जात खाली खालच्या पट्टीमध्ये. तर मग आता जोडायला सुरुवात केली, म्हणजे पाईप जोडायला. आणि मग सगळं दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर विहीर दाखवण्याचा प्रयत्न करतो इथूनच. चला मग दाखवतो. तर ही पहा मित्रांनो, ही आपली विहीर आहे. हा पहा, इथं मोटर टाकलं आहे खाली पाण्यात, पाणबुडी मोटर आहे. पुन्हा रिटर्न सोडून दिलं आहे. आणि आपल्याकडं पहिलं आपल्याकडं डिझेल इंजिन होतं, दोन तीन इंजिन आहेत आमच्याकडं. आणि मग हे पहा, इथं एक आहे. हे हे पूर्ण बंद झालेलं आहे. किर्लोस्कर कंपनीचं हे मशीन हे. आणि ते डिझेल परवडत नाही, त्याच्यामुळं हे डिझेल जास्त खायचं. जुनं मशीन हे, जवळ 30 एक वर्षाचं मशीन आहे हे. तर ते इथं ठेवलं आहे विहिरीच्या कडेला. आणि दुसरं एक आहे मग त्याच्यानंतर ह्या साईडला, ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतो लगेच. हे मशीन 5 HPचं आहे जुने मॉडेलमध्ये, ते सांगायचं राहिलं होतं. आणि आताचं पण 5 HPचं आहे. हे पहा मित्रांनो, हे पण लहान साईजमधलं ह्या कोणत्या कंपनीचं आहे, तर हे त्रिशूळ कंपनीचं मशीन आहे. हे पण 5 HPचं आहे, पण नवीन मॉडेलमध्ये. ह्या मशीनला झाले 12-13 वर्षे झाले ह्या मशीनला. हे चालू आहे, याला काही हँडल मारला का लगेच चालू होतं. हे चालू आहे. पण मग आता आपलं सोलर बसवल्यामुळं त्याचा वापर करत नाही आता. तर मग चला मित्रांनो, वर सगळं दाखवायचा प्रयत्न करतो. इथं खालच्या पट्टीत विहीर आणि वरच्या पट्टीमध्ये आपलं झाप आहे, शेताकडचं झाप म्हणजे. हे पहा मित्रांनो, इथं हे शेताकडचं झाप, हे बरंच मोठं आहे, चाळची चाळीस. हे पहा, हे पहा, इथं हे बंडल आणून ठेवलं आहे ठिबकचा. सिस्टीम जोडायला सुरुवात करायची. हे पहा, ते ठिबकचे ते ड्रॉप सगळे इथं ठेवले साहित्य. हे पहा, हे सगळे साहित्य इथं ठेवले. हा फिल्टर पण आणला आहे, कारण फिल्टरना म्हणजे पाणी गाळून जातं, आपले ठिबक पॅक होत नाही होल. हे हे सगळं TV सगळं आणलं आहे, पूर्ण पाईप आहेत. नाही, हा पाईप बसवायलाच बराच वेळ गेला. हा 2.25चा इकडचा डोंगळ आहे सोलरचा आणि हा इकडचा आपला अडीचचे, त्याच्यामुळे इथं मध्ये तापून गरम करून बसवायलाच लई टाईमपास झाला. चला तर मग पाहूया पुढं. तर मित्रांनो या पहा, ते काल दाखवलं होतं, सुरुवात केली होती काल साहित्य बसवायला, ते पाईपलाईनचे म्हणजे फिल्टर आणि ते पहा बसून झालेत, पाणी सोडलं होतं. आणि इथं कसं केलं आहे, हे इकडून हा मोटरीचा आपल्या पाईप आला आहे आणि इथं बसवला आहे, इथं फिल्टर बसवलं आहे. आणि हे फिल्टरमधून इकडं पाणी जाते ना, मग जास्त पाणी झालं तर आपले इकडं पाईपलाईन ही फुटण्याची शक्यता राहते. म्हणजे मग हे इथं वाल बसवला आहे रिटर्नचा, मग हे पाणी विहिरीत जातं आहे. काल सांगितलं होतं तसं, हे विहिरीत डायरेक्ट जात आहे. म्हणजे इकडं दाब आला तर इकडं डायरेक्ट ह्या ठिबकच्या नळ्या बसवल्यात ना, ह्या डायरेक्ट उडायला निसटून जायला म्हणजे सुरुवात झाली होती. त्याच्यामुळं आधीच तयारीनं इथं हा वाल बसून घेतला. हा वाल डायरेक्ट पाणी जातं, जसं पाहिजे तसं इकडं प्रेशर देता येतं ह्या ठिबकला. आणि पहा असा, अरे ही लाईन ही गाडून टाकायची, पर सध्या लगेच नाही गाडली. बरं कसे कसे जमते हे पाहण्यासाठी तसेच ठेवलं आहे, कुठं लीकेज काही राहतात का काय होतं आहे. तर हे पहा, हे पहा डायरेक्ट अशा ठिबकच्या नळ्या पसरल्यात ह्या सऱ्या. हे पहा, इथं काही पाणी सोडलं. पहिल्यांदा काय केलं, ठिबकने सोडल्यानंतर मध्ये सऱ्यानेच सोडून दिले. हे पहिल्यांदा इथं वांगे लावून घेतलेत. वांग्याचा एकच ट्रे आणला होता, तर वांगे थोडक्यात लावलेत. हे पहा, हे दिसतं ते एवढ्या वांगे लावलेत. आणि इकडं पुढं दाखवतो मिरची आता आम्ही लावतोय. हे वांग्याचे आहेत अजून पुढं. इथपर्यंत असे एवढे, हे एवढं एवढं इथपर्यंत असे वांगे लावलेत, म्हणजे 7 सऱ्या वांगे लावलेत. आणि इथून मिरच्या लावायला हे बघा इथून सुरुवात केली, असे सरळ ते सऱ्या शेवटपर्यंत दिसणार ना तिथपर्यंत मिरच्याच लावायच्यात. हे पहा, हे आमची आरती आणि ते समृद्धीची आई मिरच्या लाविते. मी लावित होतो, पण मग आता आलो आहे बाहेर. हे किती ट्रे लावून झालं?
दोन झालं लावून.
हां.
आणि सात राहिलं ते.
दोन लावून झाले आणि सात ट्रे मिरच्याचं लावलं तर वांग्याचा एकच होता, तो लावून झाला आहे ना.
हां.
हे इथपर्यंत. आणि इथून खाली इकडं बांधे, त्याच्यामुळं इकडं इथपर्यंत नळ्या पसरल्यात. हे पाणी एकदम व्यवस्थित गळत आहे. ठिबक वाटप पाणी गळत आहे. तर एकदम कडक ऊन होता आज. एवढा कडक ऊन होता तर फार दमच न होता निघत हे उन्हामध्ये उभा राहायला. आणि थंडी तेवढीच पडत आहे, तरी ऊनही आहे. तर इथं मागे दाखवले होते मित्रांनो, ही तुरे, तिला काही फुलं येतच नाही. आता ती फवारायची जरा, म्हणजे फुलकळीचं औषध फवारायचे, म्हणजे फुलं लागतील. मागच्या वर्षी भरपूर आल्या होत्या शेंगा, पर वांदराने पार खाऊन टाकल्या. ह्या वर्षी इथं डायरेक्ट आम्ही राखणीच करतोय. दररोज येतात वांदरा, पण मग राखणी राहते आमची कडक झापाच्या जवळच आहे ना. इथं हे झापाच्या जवळच आहे, त्याच्यामुळं वांदरा यायला मार्गच नाही. चला तर मित्रांनो, आता शेवट पुढं दाखवतो. तर कसं काय मिरच्याची आणि वांग्याची आमची ड्रीपवरती लागवड झाली, कमेंटद्वारे मित्रांनो नक्की कळवा. अरे पहा, पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं होतं, ह्या सरेने पायपाना पाणी सोडून घेतलं होतं.
फुलसऱ्या म्हणजे भिजून घेतल्या, तिथपर्यंतच भिजवल्यात. उद्या इथून इकडं लागवड करायची ह्या मिरच्यांची. आणि काही लसूणही लावायचे, लसूणही आणलं लावायला. आणि परत मेथी पेरायची आणि मका लावायचेत. या इकडं पडी जागा इकडं ह्या साईडला इथं होळावळे, मग इकडं पुढं दिसते ना पडी जागा, इथं मेथीनं लसूण लावायची आणि मका पेरायचे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब मात्र आपल्या चॅनलला करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. प्रत्येक दिवस आपला एक एक नवीन व्हिडिओ राहतो. चला तर थांबूया मित्रांनो इथंच. धन्यवाद.